मांडवाच्या गदारी सासू सुनांचा भरणा भरणा.
सईबाई ग बाई सासू सुनांचा भरणा.
सासू सुनांचा भरणा. कुंकवाचा करंडा एका वेढ्याला पुराणा पुराणा.
सईबाई ग बाई एका वेड्याला पुराणा.
लगीन ग सराई पाताळाला मोल झालं ग झालं.
सईबाई ग बाई पाताळाला मोल झालं.
बहीणवर माई भावा तुला घेण आलं ग आलं.
सईबाई ग बाई भावा तुला घेण आलं.
भावा तुला घेण आलं. आयवर आला मला आयवरावर आली नत गनत.
सईबाई ग बाई आयवरावर आली नथ.
सांगते सयानो माझ्या बंधवाची रीत गरीत.
सईबाई ग बाई माझ्या बंधवाची रीत.
माझ्या बंधवाची रीत. आयवर आला मला आयवरावर आले मनी ग मनी.
सईबाई ग बाई आयवरावर आलं मनी.
आले मनी. ताईत बंधू माझ्या बुडत्या आयवराच धनी ग धनी.
सईबाई ग बाई बुडत्या आयवराच धनी.
बुडत्या आयवराच मांडवाच्या गदारी पिवळी माझी चोळी ग चोळी.
सईबाई ग बाई पिवळी माझी चोळी.
बाईला ग माझ्या बांधिते मुंडवळी गयळी.
सईबाई ग बाई बांधिते मुंडवळी.
बांधिते मुंडवळी. कन्यादान केलं थाळा तांब्यात पेल्यानी गयानी.
सईबाई ग बाई थाळा तांब्यात पेल्यानी.
अनुजाबाई माझे मामा तुझे थोरल्यानी गयानी.
सईबाई ग बाई मामा तुझे थोरल्यानी.
आई मामा तुझे थोरल्यानी. मांडवाच्या गदारी आम्ही जावालई जनी गयनी.
सईबाई ग बाई आम्ही जावालई जनी.
आम्ही जावालई जनी. ओट्या ग भरायला चौथी खोबऱ्याची गोणी ग गोणी.
सईबाई ग बाई चौथी खोबऱ्याची गोणी.
चौथी खोबऱ्याची नवऱ्या परिस नवरी माझी गोरी ग गोरी.
सईबाई ग बाई नवरी माझी गोरी.
नवरी माझी बाईला ग माझ्या हळद लावा थोडी थोडी ग थोडी.
सईबाई ग बाई हळद लावा थोडी.
मांडवाच्या ग दारी चरी सांडली तेलाची तेलाची.
सईबाई ग बाई चरी सांडली तेलाची.
चरी सांडली तेलाची. नवरीच्या बापा धूळ मांडली मालाची मालाची.
सईबाई ग बाई धूळ मांडली मालाची.
धूळ मांडली मालाची. नवऱ्या परीस नवरी माझी नागिन नागिन.
सईबाई ग बाई नवरी माझी नागिन.
नवरी माझी नागिन. मैनाला ग माझ्या घाला सोन्याचं दागिन दागिन.
सईबाई ग बाई घाला सोन्याचं दागिन.
सोन्याचं दागिन.